सध्या मराठी शाळेचे प्रश्न ऐरणीवर असताना मराठी शाळा टिकवण्यासाठी आणि त्यांचे अस्तित्व अबाधित ठेवण्यासाठी आता मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी पुढाकार घेतला आहे. नूतन ज्ञान मंदिर व कनिष्ठ महाविद्यालय या कल्याण पूर्वेतील मराठी शाळेतील विद्यार्थ्यांनी मराठी शाळा माझी शाळा हे पथनाट्य जनजागृती अभियान अंतर्गत सादर केले. या पथनाट्यात इंग्रजी माध्यम आपल्या देशात कसे आले, पहिल्या शिक्षिका माता सावित्रीबाई फुले, शिक्षणाचे शिल्पकार महात्मा ज्योतिबा फुले यांच्या शिक्षणातील योगदान, मराठीत आपली मुलं का शिकावीत, मातृभाषेतून शिक्षणाचे महत्त्व व त्याचा फायदा मुलांना काय होतो, या सर्व विषयांवरती पथनाट्याद्वारे सादरीकरण करण्यात आले. मराठी शाळेचा जीर्णोद्धार करून आपण त्या टिकवल्या पाहिजेत. इंग्रजी शिकणे चुकीचे नाही, पण शिक्षणाचे माध्यम बनवणे हे चुकीचे आहे. आणि अनेक मुद्द्यावर या पथनाट्यांमध्ये अतिशय सुंदर सादरीकरण करण्यात आले. या पथनाट्याद्वारे लोकांमध्ये मराठी शाळेबद्दल आपुलकी निर्माण होण्यासाठी प्रयत्न या विद्यार्थ्यांनी केला आहे. सध्या माघी गणेश उत्सव कल्याण पूर्व येथे सुरू आहे आणि यानिमित्त हे पथनाट्य विद्यार्थ्यांनी कल्याण पूर्व येथील विविध ठिकाणी सादरीकरण केले व श्रोत्यांची पसंती मिळवली. इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांनी सुंदर ढोलकी व खंजिरीचे वादन करून अतिशय सुंदररित्या सादरीकरण करून जनतेचे मन जिंकले. यावेळी कुमार शंतनू किशोर शिरसाट व कुमार अभिजित नामदेव चव्हाण होते. तर हे पथनाट्य सौ सणस यांनी लिहिले होते व बसवले होते. नूतन ज्ञान मंदिराच्या इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांचा या पथनाट्य सक्रिय सहभाग होता. यामध्ये कुमारी भूमी शिरसाट, कुमारी हर्षदा कांबळे, कुमार तन्मय मोरे, कुमार सार्थक आव्हाड, कुमारी सिद्धी सानप, कुमारी सायली पावशे, कुमारी कार्तिकी झावरे, कुमारी प्रणाली लोंढे, कुमारी अर्चना आव्हाड, कुमारी सायली पावशे आदी विद्यार्थी व शिक्षकांचा सहभाग होता. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.